काय तुम्हाला काय वाटतं, जुन्नरला आमदार कोण पाहिजे?
तेच पाहिजे, बरोबर.
कोण पाहिजे?
शेरकर पाहिजे आम्हाला.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या कामावर खुश आहे का?
नाही नाही, खुश आहेत म्हणजे त्यांनी आतापर्यंत समजा बा
बाबा, थांबा.
त्यांनी आमच्याकडे काहीच केलं नाही, फक्त त्यांच्या वडिलांची पुण्य येते आम्हाला.
म्हणजे स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके यांची पुण्य आहे.
हो, त्यांची पुण्य आहे आणि त्या पुण्याने आम्ही म्हणतो तो.
वडिलांची पुण्याई पोराला कामाला येईल का?
नाही, मग त्यांनी ती पुण्याई कामाला केली पाहिजे, हा आमचा म्हणण्याचा उद्देश आहे. त्यांनी ती पुण्याई कामाला केली पाहिजे म्हणून असं आमचा म्हणणं आहे का बेनकेच पाहिजे आपल्याला.
परत बेनके पाहिजे. थांबा, दादांना काय सांगायचं? हा.
सर, मला फक्त एवढंच बोलायचे का वल्लभ शेठ बेनक्यांनी जे काम केले ते अतुल दादांनी केलं म्हणून कमीत कमी आदिवासीत कोण माणूस आहे यांना ओळखाया शिका, एवढंच माझं म्हणणं आहे, बस.
आपण पाहतोय ह्या मड पारगावच्या चौकामध्ये आपल्याला काही मंडळी भेटली, आपण त्यांच्याशी चर्चा केली. काहींचं म्हणणं आहे माजी आमदार शरद सोनवणे यांचं काम चांगलं आहे, काहींचं म्हणणं आहे विद्यमान आमदारांचं काम चांगलं आहे, काही म्हणतायत विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर आम्हाला आमदार पाहिजेत, काही जण म्हणतायत मग आमचा आदिवासी नेता देवराम लांडेंनी काय केलंय. आता बाबांना आपला एक प्रश्न आहे. बाबा, शरद पवार आणि अजित पवार हे काका पुतणे विभक्त झाले, काकाचं बरोबर का पुतण्याचं बरोबर?
काकाचं बरोबर आहे, पुतण्याचं नाही बरोबर. पुतण्या बापाला सोडून जर पुतण्या जात असेल तर मग त्याची काय किंमत धरायची?
पोराला कधी काही काम करायला परवानगी द्यायची का नाही?
पोराला बाप परवानगी देतच होता. बापाची कधी परवानगी पोरांना नाकारली किंवा बापानं जे सांगितलं ते पोर करीतच आलंय.
म्हणजे अजित पवारांचं चुकलं?
अजित दादाचं चुकलंच असं माझं म्हणणं आहे भाऊ. वैयक्तिक.
काय वाटतं, शरद पवार योग्य का अजित पवार योग्य?
नाही, शरद पवार योग्य आम्हाला.
शरद पवार योग्य.
योग्य.
आता
शरद पवारनं जे केले बाबा ते आजही आपल्यापाशी आपल्या आदिवासींकरता त्यांना जे केले ते अजित दादांना नाही केले, एवढंच आमचं म्हणणं आहे बस.
आपण पाहतोय जुन्नर तालुक्यामधील आदिवासी मंडळी सांगतायत की आदिवासी समाजासाठी शरद पवारांनी जे केलं ते खूप चांगलं केलंय. माजी आमदार शरद सोनवणे, विद्यमान आमदार अतुल बेनके, शेरकर या सगळ्यांबद्दल लोक चांगलं बोलतायत, परंतु शरद पवार जो उमेदवार देईन त्यालाही आम्ही निवडून देऊ असं म्हणतायत. आज जे लोक बोलतायत तसंच उद्या घडेल असं नाही, परंतु थोडासा कल आपल्याला कळतोय. हे मड पारगाव भागामध्ये विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, माजी आमदार सोनवणे, विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्याबद्दलही संमिश्र प्रतिक्रिया आहे. जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची? भाऊ, आता तुम्ही गिराईक आहे, तुम्हाला मी डिस्टर्ब करणं उचित नाही. जुन्नर तालुक्यात हवा कोणाची, आमदार कोण पाहिजे?
जुन्नर तालुक्याला आमदार शरददादा सोनवणेच हवे.
शरददादा सोनवणे का? शरददादा सोनवणे
त्यांची कामं चांगली आहेत, त्यांचं व्यक्तिमत्व चांगलं आहे.
तुमच्यासाठी शरददादांनी काय केलं?
केलं ना, आमच्या गावात इथं या भागात खूप त्यांची कामं आहेत.
विद्यमान आमदार अतुल बेनकेंचं काम
काही एवढं खास नाही त्यांची काम.
काय त्यांच्यावर नाराज?
नाराज नाही, ते आपले मित्रच आहेत खास.
ते मित्रच आहे.
पण त्यांची कामं नाही या भागात एवढं.
सोनवणेंना पसंत आहे.
हा, शरददादा सोनवणे.
विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांच्या पण नावाची चर्चा होते. शेरकर, बेनके, सोनवणे अशी जर तिरंगी लढत झाली काय पाहायला मिळेल?
शरददादा सोनवणेच ह्या भागात, शरददादा सोनवणेच.
शरददादा सोनवणे. भाऊ, काय आमदार कोण पाहिजे?
शरददादा सोनवणे.
दादा, तालुक्याला आमदार कोण पाहिजे?
आता मी मग सांगितले सर.
अच्छा, तुम्हीच आहे काय? अच्छा, बरं बरं. दादा, काय कोण पाहिजे तालुक्याला आमदार?
वल्लभ बेनके.
वल्लभ बेनके यांचं निधन झालं, त्यांचा मुलगा विद्यमान आमदार आहे. विद्यमान आमदार अतुल बेनके आहे. तालुक्याला आमदार कोण पाहिजे?
अतुल बेनकेच पाहिजे सर.
अतुल बेनके पाहिजे. का बरं अतुल बेनकेच का पाहिजे?
अतुल बेनके काम करतात ना.
कामं करतायत. तुमचं काय नाव?
दिघी, मारुती दिघी.
मारुती दिघे. गाव कुठलं?
पांगरी.
पांगरी. आपण पाहतोय आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची, आपण लोकांचं जन्म जाणून घेतलं. जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची आपण चर्चा करतोय. आपल्यासोबत एक दादा आहेत, तर दादांशी गप्पा मारूया. आता जुन्नरचे आमदार कोण आहेत?
नाही तर मला सांगते बा.
तालुक्याचे आमदार माहित नाही. दादा अतिशय बिचारे भोळे आहेत, गरीब भाबडे आहेत, त्यांना काही सांगता येत नाही तालुक्याचे आमदार कोण आहेत. एकंदरीत चर्चा अशी होते, की या चौकामध्ये संमिश्र प्रतिक्रिया पाहायला मिळतात. माजी आमदार शरद सोनवणे, विद्यमान आमदार अतुल बेनके, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांच्याबद्दलही चर्चा होते. मतदारांना कोणाला स्वीकारायचं, कोणाला नाकारायचं, तुमचा प्रश्न आहे. जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा, विद्यमान आमदार तालुक्याचे कोण आहेत आणि त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
सध्या आमदार आता अतुल शेठ बेनके, तर भावी आमदार कोण होणार ते काय निश्चित आपल्याला नाही.
विद्यमान आमदारांच्या कामावर समाधानी आहे?
आहेत, चालले काम त्यांचे.
म्हणजे समाधानी आहे का चाललंय?
समाधानी नाही आम्ही.
अच्छा, समाधानी नाही. माजी आमदार शरद सोनवणे, विद्यमान आमदार अतुल बेनके, दोघांपैकी जर पर्याय निवडायचा असेल तर कोण माणूस कामाचा?
आम्ही तसं अतुल शेठ बेनके.
अतुल शेठ बेनके कामाचा माणूस आहे. माजी आमदार शरद सोनवणे?
त्यांचं काही आपल्याला एवढं हे नाही.
परिचय नाही.
ऐकायचे आहे बा नाही आहे, पण एवढं आहे त्यांचं सगळं आपल्याला.
परिचय नाही. दादा, आता बोलू शकता? नाही. नाहीच. शेजारी बसू शकतो? अरे, आपण पाहतोय हे का बोलले नाही माहित नाही. बहुधा ते बहुजन विकास आघाडीचे असावेत किंवा त्यांना शेरकर, बेनके, सोनवणे कोणीच आवडलेले असं नसावेत. आता ठीक आहे, प्रत्येकाची मर्जी, कोणी बोलायचं नाही बोलायचं. आपण जरा इतर काही मंडळी जरा त्यांच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया, त्यांना काय वाटतं आपण जाणून घेऊया. भाऊ, कुठलं गाव?
निमगिरी.
निमगिरी. काय नाव आपलं?
अमोल साबळे.
शिक्षण किती झालं?
12वी.
मतदानाचा अधिकार आहे?
हो.
हे तालुक्याचे आमदार कोण आहे आपल्या?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे आमदार आहेत. खासदार कोण आहेत?
<laughs> एवढं माहित नाही.
खासदार अमोल कोल्हे आहेत, तालुक्याचे आमदार अतुल बेनके आहेत. नाव ऐकून आहे?
हो, ऐकून.
मग बेनकेंच्या कामावर समाधानी का असमाधानी?
ते राजकारणाचं एवढं माहित नाही.
राजकारणाचं माहित नाही. माजी आमदार शरद सोनवणे, विद्यमान आमदार अतुल बेनके आणि विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर असा तिरंगी सामना होऊ शकतो. कोण योग्य?
नाही.
माहित नाही. तर आपण दुकानदारांशी गप्पा मारू. दुकानदार का भाऊ, जरा एक मिनिट उभे राहता. या तालुक्यामध्ये कोणाची हवा, आमदार कोण हवा?
या तालुक्यात शरददादा सोनवणेंची हवा.
विद्यमान आमदारांच्या कामावर नाराज?
नाराज आहे.
काय त्याचं कारण?
काही इकडे जास्त लक्ष देत नाही ते लोकांकडे.
आता विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे पण निवडणुकीला उभे राहण्याची शक्यता आहे. शेरकर, बेनके, सोनवणे असा तिरंगी सामना होईल.
हा, होणार ना.
उजवं कोण?
उजवं शरददादा सोनवणे.
शरददादा सोनवणे असं काय ठरवून बोलताय का खरंच सोनवण्यांचं काम चांगलं आहे?
काम चांगले ना, आमच्याकडे भरपूर काम केलेली आहे चांगले त्यांनी, त्याच्यामुळे
आपण पाहतोय या मढपारगाव परिसरामध्ये शरददादा सोनवणे यांच्या कामावर अनेक मंडळी खुश आहेत. तथापि विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं पण काम चांगलं आहे. सत्यशील शेरकर यांनाही आम्ही निवडून देऊ. शरद पवार यांना बेनकेने सोडायला नको होतं. अशा प्रकारची लोक आपापली मतं व्यक्त करतायत. आता आपल्यासोबत दुसरे एक युवक आहेत, तर त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. भाऊ, कुठलं गाव?
बगाडवाडी.
बगाडवाडी. शिक्षण किती झालं?
M.Com.
वय किती?
24.
मतदानाचा अधिकार आहे?
आहे.
जुन्नरचे आमदार कोण?
बघू आता कोण होते.
आता कोण आहेत?
आता अतुल बेनके.
मग विद्यमान आमदारांच्या कामावर समाधानी आहे का?
नाही एवढं.
नाही. मग आता भविष्यकाळात आमदार कोण पाहिजे? सोनवणे, बेनके, शेरकर का अन्य कोणी?
बघू आता कोण उभं राहतं त्याच्यावर.
सध्या चर्चा अशी आहे, विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे.
हा बघा, अजून तरी कोण नाही उभं राहिलं. जेव्हा तिकीट भेटतील जेव्हा तेव्हा समजेल जनतेला का कोण कोण उभं राहिले.
तिघांपैकी उजवं कोण?
हा.
बेनके, शेरकर, सोनवणे.
बघू आता जनतेवर आहे ते सगळं.
एक अंदाज.
जनतेवर आहे अंदाज कोण.
भाऊ, ऐका ऐका ऐका.
आहे का नाही?
तुम्ही बेनकेंच्या कामावर नाराज आहे हे क्लिअर सांगितलं. मग बेनकेंच्या कामावर जर नाराज आहे तर सोनवणे आणि शेरकर या दोघांपैकी पर्याय काय?
सोनवणे.
सोनवणे का बरं? सोनवणेच का?
आता सध्या त्यांचे गाव भेटी दौरा चालू आहे सध्या. ते गावामध्ये प्रत्येक गावामध्ये जातात ते सध्या. तर मग मला तर अंदाज वाटतं ते येतील.
शेरकर नको?
शेरकर पण म्हणजे फिरतात ते, पण अजून त्यांचं काय अजून इकडं आमच्या इकडं तर येणं झालं नाही.
बेनके होणार?
बेनके आलेच नाहीत तिकडे.
आलेच नाही.
आलेच नाही.
आपल्यासोबत शाळकरी मुलं आहेत. मुलांना, गाव कुठलं?
इथलं जुन्नर.
जुन्नर का पारगाव?
जुन्नर, जुन्नरला.
प्रॉपर जुन्नर. इकडे कशाला आले?
इकडं गाव आहे, म्हणजे राहायला जुन्नरला आहे आम्ही.
कुठलं गाव आहे?
सीतेवाडी.
बाई, तुझं काय नाव?
धनश्री श्रावण कवटे.
गाव कुठलं?
सीतेवाडी.
या तालुक्याचे आमदार कोणी माहिती आहे?
अतुल बेनके.
हो, तुला माहिती आहे?
हा.
मतदानाचा अधिकार नसेल काय?
नाही अजून.
जुन्नर तालुक्याला आमदार कोण पाहिजे? शरद सोनवणे, अतुल बेनके, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, कोण पाहिजे?
एवढं तर नाही कळत राजकारणातलं.
राजकारणातलं कळत नाही. बाई, तुला?
नाही.
तर तालुक्याचे आमदार अतुल बेनके हे माहिती आहेत. त्यांच्या कामावर समाधानी, असमाधानी?
नाही, समाधानी नाही. म्हणजे असं याच्यातलं अजून कळत नाही एवढं.
राजकारणातलं कळत नाही. असो, आपल्यासोबत एक दुसरे दोघे जण आहेत, जर आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दादा, काय वाटतं, जुन्नर तालुक्याला आमदार कोण हवा आणि विद्यमान आमदाराच्या कामावर समाधानी आहे का?
सत्यशील शेरकर.
सत्यशील शेरकर. काय शेरकरांच्या नावाला पसंती का?
आता लोक पवार साहेबांच्या सोबत आहे ना, त्याच्यामुळे.
म्हणजे शेरकर पवारांच्या सोबत म्हणून?
हो.
आणि शरददादा सोनवणे जर पवारांच्या सोबत गेले मग?
नाही, आता त्यांना एकदा दिली ना आमदारकी, आता नवीन काहीतरी पाहिजे ना.
बदल करायचा म्हणून. पण नवीन केलेला माणूस शिकणार कधी, अनुभव घेणार कधी, प्रशासन कळणार कधी?
नाही नाही, शेरकर काय कमी नाही ना, हुशार आहेत माणूस.
शेरकर हुशार आहे. लोक म्हणतात त्यांनी फक्त कारखाना चालवावा.
नाही नाही, बरोबर चांगल्या नेत्यांमध्ये फिरलेले आहे ते.
फिरलेले आहेत. मग शेरकरांना पसंती, बेनके सोनवणे नको?
नाही, नवीन पाहिजे आम्हाला.
शेरकरांना तालुक्यात साथ मिळेल का?
हो, चांगली, उत्तम. आता इथं हे मागच्या इलेक्शन मध्ये काय झाले सगळे?
ती हवा होती ना, पवार साहेब, महागाई, नरेंद्र मोदींवर नाराजी.
नाही नाही, शेरकर साहेब निवडून येणार 100%.
100%.
हो.
सत्यशील दादा शेरकर हे तुमचे कोण नातेवाईक आहेत हे वगैरे काही माहीत नाही, पण ह्या युवकाने तुमच्या नावाला बिनधास्त पाठिंबा दिलेला आहे. सत्यशील शेरकर यांचं काम चांगलं असल्यामुळे आम्ही त्यांना निवडून देऊ असं त्यांचं म्हणणं आहे. आता कोण काय निर्णय घेईल आपल्याला माहीत नाही, परंतु इच्छुक मंडळींनो, फिरते व्हा, जर लोकांमध्ये फिरा, लोकांची सुखदुःख जाणून घ्या, लोकांचे प्रश्न सोडवले तर लोक तुम्हाला निवडून देतील. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pargaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.